यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघासाठी सहा विधानसभा क्षेत्रासाठी चौऱ्याऐंशी टेबलवर मतमोजणी प्रक्रिया एकाच वेळी पार पडणार असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. यवतमाळ वाशीम लोकसभा निवडणुकीची मतमोजणी चार जूनला पार पडणार आहे. या मतमोजणी प्रक्रियेचे नियोजन जिल्हा निवडणूक विभागाने तयार केले आहे. मतमोजणी ही सकाळी आठ वाजतापासून सुरू करण्यात येणार असून प्रत्येक विधानसभा क्षेत्रनिहाय चौदा टेबल या ठिकाणी लावले जाणार आहे. तर सहा विधानसभा क्षेत्राकरिता या ठिकाणी चौऱ्याऐंशी टेबलवर मतमोजणीची प्रक्रिया एकाच वेळी पार पडणार आहे. तर एका टेबलवर तीन कर्मचारी मतमोजणी प्रक्रियेच्या वेळी असणार असून यामध्ये मतमोजणी सहाय्यक सुपरवायझर आणि सूक्ष्म निरीक्षकांचा यात समावेश असणार आहे. ही मतमोजणी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी दोनशे बावन्न प्रशिक्षित कर्मचारी असणार आहेत. तर सर्वसाधारणपणे दहा मिनिटात एक मतमोजणी फेरी पार पडणार आहे.